भैयांनी सांगितलं पंधरा मिनिट, पण भैया इथं बॅटिंग करायची म्हणलं तर अर्धा पाऊण तास बॅटिंग करावी लागते. तरी बी कमी बॉलमध्ये जादा रन काढायचे आहेत. वीस नोव्हेंबरला मतदान झालं. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही गाडून मोहोळच्या मायबाप जनतेनं तब्बल एकतीस हजार मतांनी राजन पाटलाचा पराभव करून मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. त्याच्यामध्ये आपल्या युवतीचा सिंहाचा वाटा होता. आपले याच जन्मात नाही तर सात जन्मात मी कधी उपकार विसरू शकणार नाही, एवढं प्रेम मला युवतीकरांनी दिलं. भैयासाहेब भैयासाहेब माझं गाव पलीकड रोपळे, जे तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतं, त्यामुळे आमचं शिवार एक आहे. रोपडं झालं की युवती. आणि माझी आई शेटपळची, म्हणजे दादाच्या गावची. म्हणजे हे गाव इकडं बाप आणि तिकडं आई, आणि मध्ये आमची युवती, युवती आणि आष्टी. तर बांधवांनो, वेळ कमी असल्यामुळं मी एवढंच सांगतो, मी आमदार होऊन भैयासाहेब चौदा महिने झाले. या चौदा महिन्यामध्ये गावातील तीन रस्त्याचं मुर्मीकरण करण्यासाठी पंधरा लाख रुपये दिले. मर्याई मंदिर सभामंडप बांधण्यासाठी पाच लाख रुपये दिले. मोरे गल्लीमध्ये कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी पाच लाख रुपये दिले. गाव अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये दिले. दलित वस्तीमध्ये भूमिगत गटार करण्यासाठी पाच लाख रुपये दिले. दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवण्यासाठी पाच लाख रुपये दिले. आणि दादा, आत्ताच गेल्या महिन्यात मोहोळ येथे येवती खंडाळी पानंद रस्ता करणे त्यासाठी चोवीस लाख रुपये, येवती पापरी रस्ता करण्यासाठी चोवीस लाख रुपये, असा अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी या येवती गावासाठी मी आमदार झाल्यानंतर दिला. आता आपल्याला पाटील साहेबांनी सांगितलं बावीस कामांची यादी, पण मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, एक वर्षाच्या आत मी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिला, तर ही राहिलेली कामं जितकी शक्य तेवढी कामं करण्याचा प्रयत्न मी करीन. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आपण विधानसभा जिंकल्यानंतर ना मोहोळची नगरपालिका जिंकली आणि मोहोळची नगरपालिका जिंकल्यानंतर ना आता ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. भैयासाहेब पालकमंत्री गणपतीच्या आरतीला कसा फिरतोय तसा आमच्या मोहोळ तालुक्यात फिरतोय. आणि काय त्याची ती भाषा, आमदाराला ही भाषा. माढ्यात गेल्यावर अभिजित पाटलावर टीका, मोहोळमध्ये माझ्यावर टीका, तुमच्या आता माळशिरसला आल्यानंतर जानकरवर टीका, आपल्यावर टीका, सोलापूरला गेल्यानंतर ना प्रणितीताई शिंदेवर टीका. विजयदादाही पालकमंत्री होते, परंतु विरोधी पक्षाच्या आमदाराला बोलवून मग नरसय्या आडम असेल, गणपतराव देशमुख असेल, दादा यांना बोलवून पहिल्यांदा डेप्युटीसीचा निधी द्यायची. उलट सत्ताधारी पक्षाच्या आमदारापेक्षा भैयासाहेब जादा निधी विजयदादा आमदारांना द्यायची. परंतु पक्ष आणि पार्टी वाढवण्याच्या संदर्भामध्ये दादागिरी आणि दडपशाहीची भाषा करून या तालुक्याची सत्ता गेलेली आहे, या तालुक्याची आमदारकी गेली. मगा सांगितल्याप्रमाणे दादा माझा पायगुण खूप चांगला आहे भैयासाहेब. मी आमदार झालो, ह्यांनी अनगरला नेलेलं अनगर अप्पर तहसील कार्यालय ताबडतोब मोहोळला आणलं. मी आमदार झालो, ह्यांच्या ताब्यातली नगरपालिका भैयासाहेब चाळीस वर्षानंतर ताबडतोब आपल्या ताब्यात घेतली. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि आता जीव भैयासाहेब त्याच्यामध्ये अडकलेला आहे. पण मी आज खात्रीने सांगतो,
वारे फिरले घड्याळ ठरले.
विधानसभा गेली, नगरपालिका गेली, अनगर अप्पर तहसील कार्यालय गेलं आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मी भैयासाहेब आपल्या साक्षीने सांगतो, राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही. आम्ही पायाला भिंगरी लावून फिरतोय आणि ती गोऱ्याला घेऊन फिरते. भैयासाहेबांनी सांगितलं की भैयासाहेब मी मुळात छत्तीस वर्ष शिवसेनेत होतो भैयासाहेब, तर माझी एवढी कमळाबाई तुम्ही ओळखली नाही. राजन पाटलाला तर जाऊन आता तीन चार महिने झालेले आहेत, त्यामुळे अजून कमळाबाई कळणार नाही. पण भैयासाहेब एवढं मात्र मी निश्चित सांगतो तुम्हाला, हे शेतकरी कामगार पक्षात पहिल्यांदा होते, नंतर हे काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेस नंतर ना हे एक संघ असणाऱ्या राष्ट्रवादीत गेले. ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला हे अजितदादाच्या मागे गेले आणि अजितदादाच्या मागे गेल्यानंतर ना वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि मोहोळच्या जनतेनं स्वातंत्र्याची पहाट बघितली आणि तब्बल एकतीस हजार मतानं राजन पाटलाच्या आमदाराला पाडून मला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. एवढं मोठं काम या मोहोळ तालुक्याने केलं. ही शेवटची निवडणूक आहे, लक्षात ठेवा. आज दादाला घेरण्यासाठी एक हॉटेलवाला उभा केला, त्याचं काय काम आहे? गाडीत घालतोय, तिकडे जेवायला घेऊन जातोय, मटण खा, दारू पी. दादा उमेदवार सुद्धा कशी भैयासाहेब उमेदवार भेटलेत बघा. ढाबावाल्याला आणावं लागलं दादाच्या विरोधात. पराभव समोर दिसतोय. मी सांगितलं भैयासाहेब, खात्रीने सांगतो, या तालुक्याचा आमदार म्हणून सांगतो, यांचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही, लक्षात ठेवा. भैयासाहेब आता एक लास्ट आहे, हे निवडणूक झाली, यांचा टांगा शंभर टक्के पलटी होणार. नंतर हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटणार आणि भैयासाहेब हे ट्रम्पच्या पक्षामध्ये जाणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून बांधवांनो, ज्यावेळेला पूर परिस्थिती आली त्यावेळेस तुम्ही बघितलं तुमचा आमदार काय काम करत होता. परंतु अजितदादाची एक आठवण तुम्हाला सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आपल्या तालुक्यातल्या पाच मंडळाला पूरग्रस्त म्हणून जाहीर केलं आणि आपली चार मंडळं तशीच राहिली. गुडघ्या इतकं पाणी तिथे त्या मंडळामध्ये होतं. मी सगळ्या गावांचा दौरा केला, मुंबईला गेलो, अजितदादांना भेटलो आणि दादांना सांगितलं की दादा, कसल्याही परिस्थितीमध्ये गुडघ्या इतकं पाणी या चार मंडळामध्ये आहे आणि कलेक्टर सांगतायत की ही पूरग्रस्त म्हणून जाहीर करता येणार नाही, पण अतिवृष्टी म्हणून जाहीर करा.
दादाने कलेक्टरला फोन लावला आणि कलेक्टरला सांगितलं, पाच लाख लोक निवडून देतात आमदाराला, तो आमदार सांगतोय की गुडघ्या इतकं त्या चार मंडळामध्ये पाणी आहे, मग ही मंडळं अतिवृष्टीमध्ये तुम्ही कशी काय घेतली नाही? मग कलेक्टरने सांगितलं की पूरग्रस्ताच्या निकषामध्ये ही मंडळं बसत नाही. दादाने फोन ठेवला, माझं पत्र घेतलं, पीएला बोलवलं, कॅबिनेटची नोट आहे, दुपारी तीनला कॅबिनेट आहे म्हणले, हिच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये मी हे मंडळ मंजूर करतो. आणि भैयासाहेब अजितदादांनी दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर कॅबिनेट होती, मी सकाळी साडेआठला भेटलो होतो. मी हात जोडून त्यांना कळकळीची विनंती केली होती, माझ्यासाठी नाही, या बेचाळीस गावातल्या शेतकऱ्यांसाठी. दादाने दुपारी तीन वाजता ती चारीच्या चारी मंडळं कॅबिनेटमध्ये मंजूर केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्याचा आदेश काढला आणि आदेश काढल्यानंतर अतिवृष्टीग्रस्त म्हणून या चार मंडळाचा समावेश झाला. आपल्या युवतीला किती पैसे आले? हा भैयासाहेब, कमीत कमी एक एक कुरुल गावाला मी काल सभा केली, त्या गावाला दहा कोटी रुपये आले. म्हणजे बेचाळीस गावामधलं एक गाव आपलं राहिलं नाही. त्या शेतकऱ्यांसाठी प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचं काम हा आमदार राजू खरे यांनी केलं. म्हणून बांधवांना एवढी विनंती करतो, भैयासाहेबाला बोलायचा वेळ कमी आहे, परंतु मी या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो की उद्या येणाऱ्या सात तारखेला विजयदादा डोंगरे आणि आमचे मुळे यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि अजितदादांचं घड्याळ हे जमिनीवर कधीही टाकू नका, लक्षात ठेवा. ही युवतीकरांची फार मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे सात तारखेला दोन्ही ठिकाणी जिल्हा परिषदेला घड्याळ आणि पंचायत समितीला घड्याळ हे दोन्ही बटणं दाबून दादांना आणि मुळेंना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती या तालुक्याचा आमदार म्हणून करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.